मित्रांनो, स्विंग वरती काम करत असताना खूप सारे आपल्याकडे स्ट्रॅटेजी असतात, मुव्हिंग अव्हरेज असतं, आर एस आय असतं, बरेचसे असतात. पण आपण मुव्हिंग अव्हरेज बरोबर काम करत असताना कोणत्या चुक्या करायच्या नसतात हे आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत आणि ते आज शिकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. नमस्कार, EQUITYBAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज जे आपण स्ट्रॅटेजी बघणार आहोत या स्ट्रॅटेजीचा खूप सारा फायदा तुम्हाला मी करून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जर बघू शकताय मी लेवल दिलेले आहेत, त्या लेवल तुम्ही क्रॉस चेक करू शकता. त्याच वेळी मी दिलेले आहेत आणि सर्वच्या सर्व कॉल आजच्या तीन महिन्यामध्ये मी जेवढे पण कॉल दिले, जवळजवळ एकोणपन्नास कॉल दिले आहेत स्विंगसाठी, त्याच्यातून बरेचसे पस्तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, काही शंभर टक्के झालेले आहेत. टाटा इन्व्हेस्ट डबल झालेला आहे. त्याच्यानंतर अलेक्ट्रा सारखा शेअर्स ऐंशी टक्के रिटर्न देतो. म्हणजेच आपण स्विंग मध्ये खूप चांगले पैसे कमवू शकतो. बऱ्याचशा लोकांच्या कमेंट, मला असं वाटतं तुम्हाला आजचं लाईक करायचं मी टार्गेट ठेवलेलं आहे कमीत कमी पाचशे, आणि या व्हिडिओला पाचशे लाईक झाल्याच्या नंतर मी अशीच अजून एखादी स्ट्रॅटेजी घेऊन यायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, पुढे जाऊन बघूया आज आपल्याला करायचं काय आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला swing trading वरती काम करायचं आणि पैसे कमवायचे. मित्रांनो, आपण आता जाऊया चार्टवरती आणि चार्टवरती गेल्याच्या नंतर आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते आपल्याला बघायचं. सुरुवात केली आपण एनएससीच्या साईड पासून. आपण एनएससीच्या साईडवरती जाणार. एनएससीची साईड तुम्हाला सर्वांना मी दिलेली आहे, आज सुद्धा मी ती आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. ओके, त्याच्यानंतर काय करणार आहे बघा, I button मध्ये जे व्हिडिओ देणार आहे ते व्हिडिओ असणार आहेत आपले स्विंगचे सर्वच्या सर्व नऊ व्हिडिओ. त्याच्यानंतर बघा मी काय करणार आहे आता चार्टवरती. चार्टवरती ज्यावेळी मी स्टॉक लावणार तो स्टॉक फक्त आणि फक्त निफ्टी फिफ्टी मधलाच असेल. त्या निफ्टी फिफ्टी मधल्या कोणत्याही स्टॉकवरती तुम्ही या स्ट्रॅटेजीवरती काम करू शकता, हमखास तुम्हाला कायमच पैसे मिळत राहणार. आता जाऊया, सुरुवात करूया सर्वांचा आवडता रिलायन्स, कारण सर्वांच्या तोंडामध्ये कायम रिलायन्स असतो, टीसीएस असतो, टाटा मोटर असतो. तर मी विचार करतोय रिलायन्स पासून आपण सुरुवात करूया. रिलायन्स बघूया. आज मी इथे वन डेचा चार्ट लावला, म्हणजे एक दिवसाचा चार्ट लावलाय. जे कोणी आज आपल्या बरोबर नवीन आहेत त्यांनी कॅन्डल कशा लावायच्या आहे सर्व काही शिकायचं असेल तर प्ले ग्रुपमध्ये, प्ले स्टोअरमध्ये आपल्याकडे बरेचसे मी व्हिडिओ बनवले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व काही शिकू शकता. इथे कॅन्डल रीड कशा करायच्या ते सुद्धा तुम्ही शिकणार, पण इथे मी स्ट्रॅटेजी कशी बनवायची ते शिकवतो आहे. डेली कॅन्डल आपण लावणार आहोत. डेली कॅन्डल लावल्याच्या नंतर आपण ब्रेकआउट वरती काम करतो. आता ह्या स्ट्रॅटेजी प्राइस ऍक्शनच्या खूप वेगळ्या आहेत. जसं की मी आता इथे एक छोटंसं एक्झाम्पल घालतो. हे एक्झाम्पल असं आहे, रिलायन्सचा चार्ट लावला, मी बघितलं इथे मंथली ब्रेकआउट आहे आहे मंथली ब्रेकआउटच्या नंतर हा माझ्याकडे एक ब्रेकआउट आहे, म्हणजे इथून मला पुन्हा बाय करू शकतो मी. हा टेक्निकल झाला. अशाच पद्धतीनं आपल्याला जी आजची स्ट्रॅटेजी आहे ती खूप काही वेगळं सांगून जाणार आहे. मंथली ब्रेकआउट झाला, त्याच्यानंतर विकली ब्रेकआउट झाला, त्याच्यानंतर डेली ब्रेकआउट झाला. आपण लगेच काम करतो, त्याच्यावरती पण पैसे मिळतात, पण त्याला आपण टेक्निकली बोल, चार्ट पॅटर्न वगैरे वगैरे, पण टेक्निकलीच त्याच्यामधलाच एक इंडिकेटरचा प्रकार. आणि इंडिकेटर काय करतं आपल्याला तेच बघायचं आहे आपण, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ट्रेड करायचं आहे. सुरुवात करूया. इथून चार्ट लावला मी वन डेचा, एक दिवसांचा चार्ट लावतोय मी. बघितलं तुम्ही, मी इथे टाकतोय मुव्हिंग ॲव्हरेज. मुव्हिंग ॲव्हरेज घ्यायचं घेतलेलं आहे, बरोबर. आता या मुव्हिंग ॲव्हरेजची एकच सेटिंग करायची. आता तुम्हाला ते बाय डिफॉल्ट काय येतं, नऊच येतं. इथं मला काय करायचंय, लेंथ काय ठेवायची, टू हंड्रेडची. आता टू हंड्रेड इथे काय बघा, क्लोज क्लोज आहे. हे काय आहे, एस एम ए. काय करायचं, एस एम ए ठेवायचं, म्हणजे simple moving average. Simple moving average ठेवलं. आता याच्यानंतर बघा मला लावायचं आहे व्हॉल्यूम, आणि त्याच्यानंतर लावायचं आहे आर एस आय. हे बघा, आता हे झालं R S I, moving average आणि व्हॉल्यूम. आता याचं कॉम्बिनेशन केल्यानंतर तुम्हाला काय काय समजणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. सुरुवात आपण व्हॉल्यूम पासून करूया. ज्यावेळी बाईंग येते किंवा सेलिंग येते भरपूर प्रमाणात, त्यावेळी तुम्ही काय करता, व्हॉल्यूम बघता आणि ट्रेड करता. आता इथे या दिवशी जर व्हॉल्यूम खूप मोठा झाला, मार्केट वरती गेलं का? नाही गेलं. अजून कुठे इथं व्हॉल्यूम आहे, इथं व्हॉल्यूम इथं आहे, गेला, पण याच्यानंतर मार्केट खाली आलं. कदाचित हा जो व्हॉल्यूम आहे हा सेलिंग आहे की बाईंग आहे तुम्हाला माहिती नाही. फक्त या दिवशी काय होतं, व्हॉल्यूम जास्त वाढतो, बाईंग सेलिंग तुम्हाला काही समजत नाही. त्याच्यामुळे काय होते बघा, इथे सुद्धा आता हा ग्रीन आहे, ग्रीन आहे म्हणून वरती गेलं का? नाही, तरी पण मार्केट खाली आलं ना. याचाच अर्थ काय होतो, तुम्हाला व्हॉल्यूम बघून फक्त ट्रेडिंग करायची नाही. याच्याच बरोबर तुम्हाला एक आर एस आय लावायचं आहे आणि आर एस आय लावल्याच्या नंतर तुम्हाला एक तिथे कॉम्बिनेशनची स्ट्रॅटेजी तयार होते. आता ती स्ट्रॅटेजी काय आहे बघा, दोनशे मुव्हिंग ॲव्हरेज हे दोनशे लावलेलं आहे, क्लोज आहे, सिंपल मुव्हिंग ॲव्हरेज. ओके, याच्यानंतर आपण काय चेंज केलेलं आहे, फक्त तुम्ही इथे जाऊन तुम्हाला जो आवडता कलर आहे तो तुम्ही लावू शकता. रेड लावा, ग्रीन लावा, ब्ल्यू लावा, कोणताही लावू शकता, बरोबर. मी इथे काय करतो, रेड कलर लावतो. इथे ती लाईन जी आहे ती पुसट पाहिजे, डार्क पाहिजे, मोठी पाहिजे, हे तुमच्यावरती आहे. त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. हे नवीन लोकांसाठी मला थोडं शिकवणं गरजेचं आहे. आता इथे बघूया, व्हॉल्यूम गेला, आता आर एस आय मध्ये जाणार आपण.
आर एस आय मित्रांनो बघा, ज्यावेळी आर एस आय हा डिफॉल्ट असतो, या आर एस आय मध्ये डिफॉल्ट सेटिंग मध्ये सत्तर पन्नास, ही पन्नासची आपल्याला गरज काय नाही, तो मिडलचा असतो, बरोबर. सत्तर आणि खाली काय असतं, थर्टी असतं. तुम्ही काय करायचं, तीस ठेवायचा, हा सत्तर ठेवायचा. ओके, आता सत्तरच्या वरती गेलं तरी मार्केट पळतच आणि तीसच्या खाली गेलं तरी पण मार्केट खाली जातच. पण ते कोणत्या स्टॉकमध्ये जातं, ते मिड कॅपमध्ये जातं, याच्यामध्ये पण जातं. एनएसईच्या कोणत्याही स्टॉकमध्ये हे असं होऊ शकतं. पण जे इंडायसेस आहेत ते निफ्टी फिफ्टी जो आहे त्या निफ्टी फिफ्टीच्या स्टॉकमध्ये जर आपण तीस आर एस आय लोअरला लावला आणि सत्तर जो आहे अप्परला लावला तर काय होऊ शकतं ते आपल्याला जाऊन बघायचं आहे. आता हा जो पन्नासचा आहे, समजा पन्नासचा आहे, मी त्याला रेड करतो आणि इथे लाईन लावतो. आता ही रेडची जी लाईन आहे ती इथे काय आहे, पन्नासची आहे, बरोबर. याचा अर्थ इथे तुम्ही बघू शकता हा पन्नासचा जो आर एस आय आहे तो लेवलमध्ये आहे, हा सत्तरचा आहे ओव्हरबॉट आहे आणि तीसचा आहे हा ओव्हर सोल्ड आहे. आता बघा इथे आल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, ज्या ज्यावेळी मार्केटमध्ये क्रॅश येतो, कधीही मार्केटमध्ये न्यूज येते त्यावेळी बघा काय होतं. जशी न्यूज येईल त्यावेळी तुम्ही काय इथे केलंय, एखादा पॅटर्न बघून मार्केटला खाली आलेलं बघितलं असतं, पण इथे बाय कुठे करायचं हे तुम्हाला समजत नाही. आता इथे तुम्ही जर का सेल केला असेल चांगले पैसे मिळाले असते, पण इथे जर का तुम्ही हा ब्रेकआउट म्हणून जर का बाय केलेलं असेल, ब्रेकआउट म्हणून जर का बाय केलेला असेल तर हा बाय कुठे गेला, इथपर्यंत तुम्ही कदाचित प्रॉफिट बुकिंग नाही करू शकलात, वाट बघितली आणि सरळ सरळ मार्केट खाली आलं. मग तुम्ही इथे ऍव्हरेज करू शकता. आता ऍव्हरेज कसं केलं, जर का इथून मार्केट सेलिंग होतं, हे तुम्हाला नक्की माहिती होतं, इथे सेलिंग होतं, त्यावेळी तुमचे जे पण स्टॉक होते तुम्ही इथून तुमच्याकडे जर का शंभर असतील त्यातून तुम्ही काय करणार, इथे पन्नास शेअर्स विकून टाकणार. पन्नास शेअर्स इथे विकून टाकले, मार्केट खाली आलं. आता मार्केट खाली आल्याच्या नंतर हे दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आलं आणि इथे तुमचा आर एस आय कुठे गेला, थर्टीच्या आसपास. ज्यावेळी आर एस आय थर्टीच्या आसपास जातो त्यावेळी इथून मार्केट पुन्हा वरती यायचा प्रयत्न करतोय. समजा इथून खाली जरी थोडंसं गेलं असतं तरी जास्त जाणार नाही, हा फक्त तीसच्या खाली जाणार आणि पुन्हा वरती येतो. इथे बघू शकता, इथे बघू शकता त्यावेळी तुमचे इथे बाईंग व्हायला सुरुवात होते. इथे बघा, इथे बाईंग व्हायला सुरुवात झाली आणि मार्केट वरती गेलं.
अशाच पद्धतीने तुम्हाला तीसच्या आर एस आयच्या खाली आल्याच्या नंतर बाईंग करायची आहे. दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली असेल तर बाईंग करायची आहे आणि मुव्हिंगच्या वरती गेल्याच्या नंतर तुम्हाला एक्स्ट्रा क्वांटिटी अजून ऍड करायची आहे. म्हणजेच काय झालं, इथून तुम्ही स्विंगला घेऊ शकता. इथे तुमचं ॲव्हरेज झालं, तुम्ही जो ट्रेड घेतला होता इथे याचं तुमचं इथे ॲव्हरेज झालं आणि ज्यावेळी तुमचा हा ब्रेकआउट झाला दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती तुम्हाला इथं स्विंगसाठी बाय करायचं. स्विंगसाठी जसं तुम्ही इथून बाय करणार बघू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेड मिळाला. आता हा बाय बघा दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट अकरा पॉईंटचं टार्गेट मिळालं, अकरा पर्सेंटचं टार्गेट म्हणजे खूप चांगल्या लेवलला इथे तुम्ही समजा दहा शेअर जरी घेतले असते, दहा इंटू टू नाईन एट म्हणजे एकोणतीसशे रुपये मिळाले असते, तर एवढा मोठा फरक या आपल्या स्ट्रॅटेजीवरती पडू शकतो. तर तुम्ही काय करायचं बघा, तर मित्रांनो इथं बघू शकता आता काय झालं, इथं मार्केट खाली आलं. मार्केट खाली आल्याच्या नंतर हा ओव्हरसोल्ड झाला होता, तीसच्या खाली आला होता. इथून तुम्हाला मार्केटमध्ये फक्त ॲव्हरेज करायचं होतं. तुम्ही कधी जर चुकून इथं ट्रेड घेतला असता, इथं ट्रेड घेतला, खाली आलो, इथे ॲव्हरेज झालं, कारण या लेवलला आपण काय करतो, कॅन्डल बघून सेल करतो. सेल करतो म्हणजे आपली क्वांटिटी बुक करतो. बुक केल्याच्या नंतर हा जो फरक आहे तो तुम्हाला इथे ॲव्हरेज करून भरून निघतो. पण आपल्याला स्विंग करायचं असेल तर पुन्हा दोनशे मुव्हिंगच्या ॲव्हरेजच्या वरती आलो आपण आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा काय करणार, इथे बाय करणार आणि इथून तुम्हाला पुन्हा जर पाहिजे असेल तर इथे तुम्ही प्रत्येक वेळी बघू शकता आठ ते दहा टक्क्यांचं प्रॉफिट नक्की मिळू शकतं आणि अशा पद्धतीने तुम्ही काम करू शकता. इथे बघा, इथे पुन्हा आलेलो आहे आपण खाली, पण दोनशे मुव्हिंगच्या वरती आहो का आपण? नाही. स्विंगसाठी काय करणार, दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती गेल्याच्या नंतर बाय करणार. इथे बघा खाली आलो, इथे तुम्ही ॲव्हरेज केलं, इथे ॲव्हरेज केलं. ज्यावेळी तुम्हाला मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती इथं बाय मिळाला, आता इथे बाय मिळाल्याच्या नंतर बघू शकता इथे काय झालेलं आहे, याच्या वरती मार्केट क्लोज झालं का, इथे बघू शकता दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज झालं पाहिजे. क्लोज झालंय का? नाही झालं. आता क्लोज कुठे झालं, इथे झालं. म्हणजे यावेळी तुम्ही बाय करू शकता. यावेळी जर बाय करू शकत असाल या कॅन्डलला, या कॅन्डलला कुठेही तुम्ही जर बाय केलात तर इथून तुम्हाला प्रॉफिट किती मिळालं बघा, इथे जवळजवळ प्रॉफिट मिळालेलं आहे चौदा पर्सेंटच्या आसपास. म्हणजे आपलं जे पंधरा पर्सेंटचं असतं ते पंधरा पर्सेंट. म्हणजे जसं जसं तुम्ही आर एस आय तुमचा तीसच्या आसपास जातो, तुम्ही ॲव्हरेज करता आणि दोनशे मुव्हिंगच्या वरती गेल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा एकदा बाय करू शकता. हा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, सर्च करू शकता आपल्या युट्यूबला. आता बघू शकता बावीस टक्क्यांच्या आसपासचं टार्गेट आपल्याला मिळालेलं आहे. मुव्हिंग ॲव्हरेजच्या दोनशेच्या वरती बाय आणि ॲव्हरेज कुठे केलेला आपण, आर एस आय थर्टीच्या आसपास. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन गोष्टी समजलेल्या आहेत. आर एस आयच्या वरती तुम्ही ऍव्हरेज कसं करू शकता आणि दोनशे मुव्हिंग ऍव्हरेजच्या वरती तुम्ही स्विंगसाठी बाय कसं करू शकता. मित्रांनो, जे आज आपल्या बरोबर नवीन मित्र बघत असतील आपला व्हिडिओ, ते असे चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि टार्गेट जे आपलं पाचशेचं ठरलेलं आहे ते लक्षात ठेवून नक्कीच लाईक करायला विसरू नका. आणि आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.